नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगत असतो ज्या तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेल्या आहात आपल्या आजीकडून, आजोबांकडून. आणि अशा गोष्टी तुम्हाला ऐकायला रात्रीच आवडतात आणि म्हणून मी आज रात्री शूट करत आहे, ते पण अशा माहोलमध्ये. बघून घ्या मागे, आरामात बघा, काय माहिती कोण दिसला तर. हे मला नेहमी मदत करत असतात, जसं की ही साक्षी कधी कॅमेरा कॅमेरामॅन बनते, कधी भूत बनते. हा अक्षय जो नेहमी कॅमेऱ्याच्या मागे असतो, पण आज पुढे येणार आहे कॅमेऱ्याच्या समोर आणि तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. आणि हा प्रतीक, प्रतीकला तर तुम्ही भरपूर गोष्टीमध्ये बघितलं असेल आणि शॉर्ट फिल्ममध्ये पण बघितलं असेल. तर हाच तो प्रतीक सकपाल. गावी आल्याच्या नंतर नेहमी आपण आजी आजोबा जो कोणी आपला मोठा माणूस असेल घरी त्याला पकडायचो आणि मग त्याला आपल्या मध्यभागी बसून त्याच्या भोवती गोल बसायचो आणि मग सांगायचो, अरे सांग ना एक भूताच्या गोष्टी, भूताच्या गोष्टी, भूताच्या गोष्टी. आणि मग ते गोष्टी सांगायचे. आपल्याला ते ऐकायला भीती तर वाटायचीच, पण त्या गोष्टी ऐकताना आपल्याला मजा पण यायची. तर कधी गोदडीच्या मागून, कधी खाटेच्या मागून, कधी कोणाच्या मागून बसून एक डोला मिटून, अर्धा डोला मिटून त्या गोष्टी ऐकायचो. पण ऐकायचो नक्की. आणि मला माहीत आहे तुम्हाला अशा गोष्टी ऐकायला आवडतात आणि मला पण आवडतात, म्हणून मी ह्या हॉरर गो हॉरर ज्या स्टोरीज आहेत त्या तुम्हाला नेहमी सांगत असतो. आणि आज आलो आमच्या ह्या अक्षयची गोष्ट ऐकायला आणि अक्षयने जी सांगितलेली आहे ती नक्कीच पुढे येईल आणि बघूया तुम्हाला ती आवडते की नाही. आणि आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्हाला स्टोरी कशी वाटली. ठीक आहे. आणि आता बघूया जर तोच माहोल परत बनवण्याचा मी प्रयत्न करतो. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी किंवा जे छोटे छोटे सीन झालेले आहेत एकमेकांसोबत किंवा असे अनुभव आलेले आहेत, जरुरी नाही ते हॉरर असतीलच, पण हॉररसारखे वाटणारे किंवा भासणारे असे सीन आम्ही शेअर करण्याचा प्रयत्न करू. आणि जर तुम्हाला हा एक प्रयोग आवडला तर आम्हाला नक्की सांगा की चांगला होता, आणि जर चांगला वाटला तर पुढे परत प्रयत्न करू असेच प्रयोग करण्याचे. तर आज ऐकूया आपण यांच्याकडून. तर आपल्याला बॅकग्राऊंडची म्युझिक जे असते त्याची काही गरज नाही, कारण जे आमच्या गावाला माहोल आहे ते एखाद्या हॉररपेक्षा कमी नाही. जर तुम्ही हेडफोन लावून जर ऐकलत ना तर तुम्हाला क्लिअर तसंच आवाज येणार आहे. ऐका शांत. तर चला आपण ऐकूया अक्षयची गोष्ट. अक्षय काय सांगतोय, त्याला काय अनुभव आले छोटे छोटे, आणि छोटे छोटे अनुभव आपण ऐकूया. आणि जर तुमच्याकडे पण असे अनुभव असतील तर आम्हाला नक्की शेअर करा आणि आम्ही ते लोकांपर्यंत पोहोचू. ठीक आहे अक्षय, सांग.
योगेश, कसं आहे माहिती आहे का, पावसाळ्याचे दिवस होते.
ओके.
पावसाळ्याचे दिवस असताना आम्ही, माझा भाऊ आणि मी, माझा भाऊ गावावरून आलेला, मामाच्या गावावरून तो इकडे आला होता माझ्या गावाला.
हम्म.
आम्ही चिंबोऱ्या पकडायचा प्लॅनिंग फायनल केला.
हम्म.
पहिल्यापासून त्याला चिंबोऱ्या पकडायचा पकडायचा शौक होता आणि मला बोलला, अक्षय एक काम करू, चल चिंबोऱ्या पकडायला. पण मी पहिल्यापासून फटतो बाहेर जायला, की जायचं कसं, कारण आपल्या जर पाण्यामध्ये उतरायची सवय आहे.
हम्म. हम्म.
चिंबोऱ्या पकडायला आम्ही गेलो. पहिले आम्ही शेतामध्ये गेलो. असे दोन तीन स्पॉट आहेत त्या ठिकाणी आमच्याकडे चिंबोऱ्या भेटतात, हे मी ऐकलं होतं पण कधी गेलो नव्हतो.
ओके.
पण ज्या वेळेस मी शेतामध्ये गेलो, शेतामध्ये गेल्याच्या नंतर ते असं एक बिल होतं, बिल, आणि माती अशी बाहेर आली होती. त्यातून साप असा मुंडी काढून बाहेर होता.
हम्म.
तो आमच्याकडे, आम्ही पाहिला त्याला, बोलो अरे दादा दादा, अरे ते बघ काय, तू कुठे आहे काय? अरे बोलो ते बघ काय, समोर बघ काय. मी घाबरलो, माझी हवा फुल टाईट झाली.
हम्म.
मी साप एवढा मोठा समोर आणि माझ्या दादा ते बघ काय समोर, कुठे आहे समोर?
तुम्ही आम्हाला घालवायला लागलात आता.
अरे चिंबोरी आहे तिथं. अरे बोलो चिंबोरी नाही, तुला दिसतंय का नाही? अरे बघ काय आहे ते. त्याला चिंबोरी दिसते, मला साप दिसतोय. तो थांब, त्याला मी जाऊन पकडतो. अरे बोल नको पकडूस, चिंबोरी नाही आहे. त्याने काय केलं, गेला जवळ, गेला जवळ, गेल्याच्या नंतर चिंबोरी काय, मी पण जवळ गेलो, बघतो तर तिथून साप पण गायब. मी बोललो एक काम करू, मी घाबरलो की इथं काय चिंबोरी आपल्याला भेटणार नाही, आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ. दुसऱ्या ठिकाणी मी पोचलो रिटर्न, तिथं पण गेलो, तिथं पण गेल्याच्यानंतर सेम साप. साप तो मला दिसत होता पण माझ्या दादाला दिसत नव्हता. बोललो आता करायचं काय, चिंबोऱ्या तर घरी न्यायच्या होत्या.
चिंबोऱ्या शोधत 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 आम्ही त्या नदीच्या वाटेला निघालो. पहिले एवढं पाणी होतं, नंतर हळूहळू करता करता आम्ही एवढं पाण्यामध्ये गेलो. पण मला भीती वाटायला लागली नंतर, कारण रात्रीचा आवाज, भयानक किलबिलाट हे बघून माझी हवा फुल टाईट. मी दादाला बोललो, दादा एक काम करूया, आपल्या चिंबोऱ्या नको, आपण घरी चल, कारण मला आता कसं व्हायला लागले, मला घाम वगैरे यायला लागला. दादा बोलतो, अरे तुला कसला घाम वगैरे येतोय, थांब तू, चिंबोऱ्या आपण घेऊन जावा. पुढे आम्ही असं गेलो आणि लाईनीत अशा चिंबोऱ्या आम्हाला दिसल्या. अरे काय तू मगाचपासून बोलतो चिंबोऱ्या नाही चिंबोऱ्या नाही, हे बघ. तर आता चिंबोऱ्या असं उचलायला जातोय, पिशवीत टाकली, ती दुसरी घेतली, पिशवीत टाकली, अशी कंटिन्यू चिंबोऱ्या दिसत होत्या. पण चिंबोऱ्या काय संपत नव्हत्या आणि पिशवी काय आमची भरत नव्हती. मी बोललो टाकतो चिंबोऱ्या, चिंबोऱ्या जातायत कुठे?
तुमची पिशवी डबल जातो ना थोडी.
पिशवी बघतोय दोन चिंबोऱ्या, आतापर्यंत त्याने उचललेल्या दहा चिंबोऱ्या. मी घाबरलो, बोल बोललो काहीतरी गडबड हाय झाली आपल्यासोबत. पण आता गप शानं बनावा आणि इथून आपण घरी जावं. पण माझा भाऊ काय ऐकायला तयार नाही, तो नाही. नंतर मग त्याला बाहेर आलो आणि त्याला बोललो, अरे आपण चिंबोऱ्या पकडल्या. त्याचा विश्वासच नव्हता, त्या चिंबोऱ्या आहेत कुठं? त्याने बघितलं तर चिंबोऱ्या आतमध्ये नाही, दोन चिंबोऱ्या. तो पण घाबरला. तू बरोबर बोलत होतास की आपण घरी चल, पण मी का तुझं ऐकलं नाही. गाडी आम्ही बाहेरच लावली होती, गाडी स्टार्ट करतोय, गाडीची चावी ऑन केली, गाडी स्टार्ट करतोय, गाडी काय आमची स्टार्ट होत नाही. तो पण घाबरला, गाडी स्टार्ट होत का नाही. मागं बघतोय फुल अंधार, समोर बघतोय फुल अंधार, इकडं नदी आणि इकडून कुत्र्यांचा आवाज भुंकताना येतोय.
जसा आता येतोय तसा.
आणि आता पण.
हा सेम सेम असाच आवाज भुंकताना येतोय. आणि आमची तर गाडी स्टार्ट नव्हत. आम्ही फुल घाबरलो दोघं पण. आम्ही ती पिशवी तशी तिथं टाकली, गाडीवर बसलो, गाडीला किक मारतोय, मी गाडीला धक्का देतोय, धक्का स्टार्ट करतोय, पण गाडी स्टार्टच होत नव्हती. तर कशी बशी गाडी स्टार्ट झाली.